नमस्कार, स्टार MD news 11मध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. बातमी मुंबईतून. राष्ट्रीय चर्मकार संघ मुंबई विभाग आयोजित चर्मकार समाजाचे अखंडता, अस्मिता आणि अस्तित्व आणि उज्ज्वल भविष्यासाठी काल दिनांक 8/12/2024 रोजी राज्यस्तरीय चर्मकार समाजाचा महामेळावा आयोजित करण्यात आलेला होता. त्या कार्यक्रमासाठी श्री बाबूरावजी माने यांनी सर्व समाज बांधवांना मार्गदर्शन केले. तसेच सर्व समाज बांधव गाव पातळीवरून सुद्धा मुंबईच्या दिशेने रवाना झाले होते. सर्वांनी ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थिती लावली. शेकडो प्रमुख कार्यकर्ते ह्या कार्यक्रमास्थळी दाखल झाले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून ॲडव्होकेट कैलास आगावणे सर, राष्ट्रीय चर्मकार संघ मुंबई प्रदेश अध्यक्ष, तसेच श्री विलास गोरेगावकर सर, राष्ट्रीय चर्मकार संघ मुंबई प्रदेश कार्याध्यक्ष, श्री रावण गायकवाड सर, राष्ट्रीय चर्मकार संघ मुंबई प्रदेश महासचिव यांची प्रमुख उपस्थिती यामध्ये लाभलेली होती.
एक सूचना केली आणि ती या बैठकीतच केलेली नाहीये. अनेकदा खराडे साहेब बोलत असतात की ही चळवळ खऱ्या अर्थानं पुढे जायची असेल तर आपल्याला सेना मेनाची माणसं निर्माण करून चालणार नाहीये. आपल्याला आपल्या घरातली माणसं अगोदर या चळवळीत उतरवली पाहिजे. म्हणून आपल्या हक्काच्या पत्नीला, आपल्या हक्काच्या मुलांना तुम्ही या चळवळीत आणा. मी खरं म्हणजे खराडे साहेबांचं अभिनंदन करेन की गेली अनेक वर्ष त्या आपल्या पत्नीला, आपल्या मुलांना या बैठकीमध्ये सातत्याने आणतात. इथं काय चर्चा होते, सामाजिक आत्मभान कसं निर्माण केलं जातंय, ते कसं आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये पाझरलं पाहिजे, या अनुषंगाने जी चर्चा होते त्या चर्चेला मग मी कधी कधी गमतीनं म्हणतो, काय करणार आता खराडे साहेब, त्यांच्या बायकाच त्यांचा ऐकत नाहीत, त्या येतच नाहीत. अशा तऱ्हेची परिस्थिती जर चळवळीच्या बाबतीत असेल, आपण आपल्या घरातल्या पत्नींना याचा अर्थ आजही दुय्यम वागणूक देतोय. त्यांना चार माणसात आणायला आपण आजही प्रतिकार करतोय, असा त्याचा अर्थ आहे. तुम्ही काय करताय, किती कुठे जाता, कुठल्या कामामध्ये अडकता, तुम्ही किती या ठिकाणी आल्यानंतर किती महत्वाच्या कामात तुम्ही तुमचा वेळ देताय, हे तुमच्या घरातल्या माणसांना सुद्धा कळेल ना, तुमच्या मुलांना सुद्धा कळेल ना. कोणीतरी सांगितलं, तरुण कार्यकर्ते आज आपले केशवराव म्हणाले, तरुण कार्यकर्ते मोबाईलमध्ये अडकलेले आहेत. खरं म्हणजे त्यांनी या चळवळीची धुरा खांद्यावर घ्यायला पाहिजे. आम्ही त्यांच्या खांद्यावर आता आम्ही थकलो. आम्ही तरुण कार्यकर्त्यांच्या खांद्यावर ही धुरा द्यायला तयार आहोत.
त्याप्रमाणे जर तुम्ही अनेक लोक अशा तऱ्हेनं अनेकदा या चळवळीमध्ये आलात, अशा तऱ्हेच्या चिंतन शिबिराला आलात, तर निश्चितपणे तुमचं मन, तुमचं मनगट, तुमचे खांदे ही चळवळ पेलायला भक्कम होणार आहे. ही चळवळ फार महत्वाची आहे. संविधान जाग्यावर ठेवलंय, तुमच्या सवलती जाग्यावर आहेत असं म्हणताय, परंतु आपल्याला खऱ्या अर्थाने पोकळ बनवलं जात आहे. आपल्या सवलतीवर हत्यारे चालवली जात आहेत, कायद्याचा आधार घेऊन चालवली जात आहेत. हे या ठिकाणी आता सांगितलं, आता प्रत्येक समाजाला वेगळं आरक्षण द्या असं म्हणून त्यांनी आपल्या समाजाला अजून भविष्यात सुद्धा तुम्ही एकत्र येऊ नका, भविष्यात सुद्धा तुम्ही आरक्षणाच्या छोट्याशा तुकड्यासाठी आपसात भांडत राहा, एकमेकाची मुर्दे पाडा, अशा तऱ्हेचा संदेश त्या न्यायालयाच्या निर्णयातनं खऱ्या अर्थाने जातोय. याचा सुद्धा आपण सगळ्यांनी गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. सकाळपासून या ठिकाणी बीड, परभणी, पुसद, यवतमाळ, मुरबाड, ठाणे या सगळ्या भागातले लोक, सातारा, सांगली, कोल्हापूर इथून सगळे लोक 4-4, 5-5 लोक या ठिकाणी आज आलेले आहेत. आणि म्हणून या शिबिराचं, या चिंतन शिबिराचं वैशिष्ट्य हे की एकही माणूस अर्धवट सोडून गेलेला नाहीये, एकही खुर्ची रिकामी नाहीये. अशाच तऱ्हेची चिंतन शिबिरं किंवा आपल्या समाजाच्या चळवळीच्या सभा, आंदोलन आपण जर गांभीर्याने घेतली तर नक्कीच अशा तऱ्हेचे अडथळे निर्माण करणाऱ्या लोकांना चपराक बसणार आहे. अशा तऱ्हेचे अडथळे हे कोणी दूर आपण आपल्या चळवळीच्या माध्यमातून दूर करू शकतो. इथे एकट्याचं माझं कौतुक करून उपयोग नाही. ही चळवळ तुम्ही पुढे नेणार असाल, ही चळवळ तुम्ही जर पुढच्या पिढीकडे सक्षमपणे सोपवणार असाल तरच खऱ्या अर्थानं ही इथल्या चिंतन बैठकीला खऱ्या अर्थाने अर्थ आहे. आता इथे या ठिकाणी बसले गायकवाड साहेब, प्रत्येक आठवड्याला ते पोस्ट लिहितात, समाजाला जागा करण्याचा प्रयत्न करतात, पोटतिडकीने लिहित असतात. या ठिकाणी त्यांनी आता हेही सांगितलं, तुम्ही चर्मकार ऐक्य परिषदेची जबाबदारी घ्या. मुद्दा असा आहे की या ठिकाणी ज्या वेळेला पहिली चर्मकार ऐक्य परिषदेची बैठक या ठिकाणी झाली त्यावेळेला मी अध्यक्ष म्हणून काम केलं. ते तुम्हाला भावलं न भावलं, परंतु माझा कार्यकाळ संपल्यानंतर इथं अनेकांना दुसऱ्यांना संधी मिळावी, प्रत्येकानं त्या चर्मकार ऐक्य परिषदेचा अध्यक्ष व्हावं आणि राज्यभर ही चळवळ चर्मकार समाजाची पूर्ण दूरवर पसरवावी म्हणून ती संकल्पना आम्ही राबवली. आणि मग ज्या ज्या वेळेला संधी मिळेल त्या त्या वेळेला इतरांना संधी दिली, परंतु इतरांना संधी दिल्यानंतर त्याचं म्हणावं तसं काम झालं नाही, म्हणावं तशी ती चळवळ ती मंडळी पुढे घेऊन गेली नाही. त्याच्यात मग.